नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी आहे. आता या महिला भगिनींच्या खात्यामध्ये रुपये साडेचार हजार जमा होणार आहे. पैसे जे काही जमा होत आहेत तर ते मागे पुढे जमा होताना आपल्याला दिसत आहे. तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळून की नेमकं कोणत्या महिला भगिनीच्या खात्यावर साडेचार हजार रुपये जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमी प्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघूया आपण यामध्ये काय म्हटलेलं आहे. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी ladki bahin yojana सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहे. या योजनेत अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस ऑगस्ट होती, मात्र ही मुदत आता वाढवण्यात आलेली आहे. तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत महिला या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने महिलांसाठी ladki bahin yojana सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत दर महिन्याला पंधराशे रुपये महिला भगिनींच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि यासाठी अगोदर शेवटची जी तारीख होती फॉर्म भरण्याची ती एकतीस ऑगस्ट होती, मात्र ती त्याची मुदत वाढून आता तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस करण्यात आलेली आहे. आणि या योजनेसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे जे काही टार्गेट आहे तर ते अडीच कोटी महिला भगिनींना फायदा द्यायचा आहे. त्यामुळे अजूनपर्यंत आपण फॉर्म जर भरलेला नसेल तर लगेच फॉर्म भरा. तीस तारीख आता जवळ आलेली आहे, त्यानंतर ही या योजनेसंदर्भातील फॉर्म भरणे बंद होणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. बघा, ज्या महिलांनी आतापर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला नाही त्या महिला आता अर्ज करू शकतात. या योजनेत सप्टेंबर महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना आधीच्या दोन महिन्याचे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार आहे, म्हणजेच महिलांना एकूण साडेचार हजार रुपये मिळणार आहे. तर बघा, याच्या अगोदर असं म्हटलं जात होतं की अनेक महिला भगिनी अशा आहेत की ज्यांनी सप्टेंबरमध्ये अर्ज केलेला आहे, त्यामुळे त्यांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचा लाभ मिळणार नाही, म्हणजे त्यांच्या खात्यावर फक्त पंधराशे रुपये जमा होणार आहे. आणि एकतीस ऑगस्ट पूर्वी ज्या महिला भगिनींनी या योजनेसाठी अर्ज केलेला होता आणि त्यांचा अर्ज मंजूर झालेला होता तर त्या महिला भगिनींना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्याचे लाभ मिळणार होते. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज डिक्लेअर केलेला आहे की सप्टेंबरमध्ये जरी महिला भगिनींनी फॉर्म भरला असेल तरी त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तिन्ही महिन्याचे रुपये साडेचार हजार मिळणार आहे. त्यामुळे कोणतीही चिंता करण्याची आता गरज नाही. त्यानंतर पुढे बघूया आपण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना मदत केली जाते. या योजनेत अडीच कोटी महिलांचा समावेश केला जाईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अशी घोषणा केली होती. राज्य सरकारने आतापर्यंत एक पॉईंट सात कोटी महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेत निधी जमा केला आहे.
तर मित्रांनो, साधारणतः या योजनेसाठी वय वर्षे एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांचा समावेश करण्यात आलेला होता आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटला दोन पॉईंट पाच म्हणजे अडीच कोटी महिलांचा समावेश या योजनेमध्ये करायचा आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज केलेली आहे. राज्य सरकारने आतापर्यंत एक कोटी सत्तर लाख महिलांच्या खात्यामध्ये या योजनेसाठीचा लाभ पोहोचवलेला आहे, असेही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण Ladki Bahin Yojana. या योजनेत एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला, अविवाहित महिला, विधवा या महिला अर्ज करू शकतात. अर्जदार महिलाच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. महिला महाराष्ट्राची रहिवासी असणे गरजेचं आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, या महत्त्वाच्या काही अटी आहे. अजूनपर्यंत ज्या महिला भगिनींनी फॉर्म भरलेला नसेल त्यांनी लगेच फॉर्म भरा. यामध्ये एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला या योजनेसाठी फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर त्यांचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे तर ते अडीच लाखाच्या आत असावं आणि महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असावे. एवढ्या जर अटी पूर्ण करणार असाल तर आपल्याला दर महिन्याला पंधराशे रुपये मिळून जाईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.